हॅलो नमस्कार, मी रुपाली तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupali Chi Real Life Story. तर इथे बघा मी हा बोटनेकचा ब्लाऊज तुम्हाला शिवून दाखवणार आहे, त्याचा गळा शिवून दाखवणार आहे. तर पूर्ण ती व्हिडिओ तुम्ही बघा आणि त्या ब्लाऊजची मी शिलाई किती घेतलेली हे मी तुम्हाला एंडिंगला सांगेल, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. बघा उंची घेतलेली आहे मी चौदा इंच उंची घेतलेली आहे आणि शोल्डर घेतलेले आहेत पावणे सात इंच, बोटनेक आहे हा आणि छातीचा चौथा भाग घेतलेला आहे साडेसात इंच आणि दोन इंच इथे मी मार्जिन घेतलेला आहे. एक्स्ट्राचा कपडा आहे तो नंतर आपल्याला कट करून टाकायचा आहे. आणि हा आहे बोटनेक ब्लाऊज डिझाईन. तर तुम्हाला जर मी जे शिकवते ते जर तुम्हाला आवडत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासाठी असेच व्हिडिओ बनवेल. तर बघा गळा रुंदी घेतलेली मी इथे सा पावणे चार इंच घेतलेली आहे आणि त्याची उंची जी घेतलेली आहे ती तीन इंच घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर बघा मी अशा प्रकारे त्याला मी गळ्याचा इथे गोल राऊंडमध्ये शेप देऊन घेतलेला आहे. तर बघा मी कधीही जेव्हा गळ्याची डिझाईन काढते त्यावेळेस बघा मी खालूनच त्याची जी उंची असते आपल्याला केवढा मोठा गळा पाहिजे त्यानुसार मी ते खालूनच अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन मी मार्क करून पॅटर्न तयार करते. तर आता इथे बघा मी त्याची रुंदी घेतलेली आहे गळ्याची पावणे चार इंच, जसं आपण वरती घेतलेली आहे बघा पावणे चार, तसेच मी इथे पावणे चार घेतलेले आणि तसंच त्यानंतर मी सरळ अशी रेष त्याला मारून घेतलेले. त्याच्यानंतर बघा मी दीड इंच वरती जाऊन मार्क केला, पुन्हा मी अर्धा इंच बाहेर आली आणि अशा प्रकारे इथे मी मार्क करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा मी काय केलं की अशा प्रकारे मी इथे गोल राऊंडमध्ये त्याला शेप दिलेला आहे. बघा अशा प्रकारे जिथे आपण अर्धा इंच बाहेर काढलेला आहे तिकडे थोडं अजून वरती येऊन मी इथे त्याला अशा प्रकारे शेप दिलेला आहे. तुमचा जर शेप तुम्हाला बरोबर वाटत नसेल तर तुम्ही पुन्हा तिकडे वर खाली करून तुम्ही ड्रॉ करून परफेक्ट शेप देऊ शकतात. त्याच्यानंतर बघा मी काय करणार आहे का जसं आपण गळा इथे मार्क करून घेतलेला आहे त्याच प्रकारे मी इथे तो कट करून घेत आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे आज मी कॅनव्हासचा वापर करणार नाही मी, बिना कॅनव्हासचाच तुम्हाला मी इथे ब्लाऊज डिझाईन सुंदर अशी करून दाखवणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण की मी तुम्हाला पुढे ह्या ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेतलेली हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा जसं आहे आपण मार्क केलेला आहे बघा ब्लाऊज डिझाईन, त्या प्रकारे मी इथे कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे आपली ब्लाऊज डिझाईन तयार होते. तर त्यानंतर बघा मी काय केलं की मी जो मेन फॅब्रिक आहे तो मी मेन फॅब्रिक अगोदरच त्या साईजचा कटिंग करून घेतलेला होता, तो मी इथे घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर बघा मी जी मेन फॅब फॅब्रिकची जी वरची बाजू आहे त्याच्यावरच मी अस्तर ठेवलेला आहे. त्याच्या मागच्या साईडला मी अस्तर नाही ठेवलेला मिळत, कारण की आपण गळा पलटी करून घेणार आहोत. तर इथे बघा हा छान असा कडकसारखा कपडा होता, तो अस्तर त्याच्यावरून सरकला नसता तरीसुद्धा मी इथे त्याला पिनअप करून घेतलेला आहे, म्हणजे पुढे मागे आपलं व्हायला नको. आता बघा इथे मी दोरी अगोदरच कट करून ठेवलेली होती आणि ती बघा मी आता असं इनविज्युअल म्हणून मी इथे अशा प्रकारे ती आता मधल्या साईडला मी मध्ये टाकून ती लावून घेत आहे. आणि तिकडे बघा मी डबल शिलाई करत आहे, म्हणजे आपली दोरीची शिलाई निघाली नाही पाहिजे त्यासाठी. आणि त्यानंतर बघा जसा आपला गळा आहे तसा मी इथे पाव इंच एवढा मार्जिन घेऊन तो मी ते मी इथे शिलाई मारत आहे. तर बघा अशा प्रकारे हळूवारपणे त्याला शिलाई मारून घ्यायची आणि घाई करायची नाही. घाई जर केली तर आपली शिलाई पुढे मागे होते. त्यासाठी जेव्हा आपण बॅकनेक डिझाईन बनवत असतो त्यावेळेस काय करायचं ही गोष्ट लक्षात ठेवायची की घाई करायची नाही, घाईघाईमध्ये शिलाई मारायची नाही. मग त्याच्याने काय होतं की पुढे मागे शिलाई होते, कमी जास्त होते आणि फिनिशिंग ब्लाऊजला येत नाही. इथे पण मी दोरी लावून घेतलेली आहे आणि तिथे मी डबल त्याला शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता काय करायचे, पिनं जे आहेत ते आता साईडला काढून ठेवायचे, त्याचं आता आपल्याला काही काम नाही. तर त्यानंतर बघा मी इथे जो मेन फॅब्रिक आहे तो अशा प्रकारे ॲज it is me cutting करून घेत आहे. आणि ह्या ब्लाऊजची काय गंमत झालेली आहे की ह्या ब्लाऊज ही जी साडी आहे त्या त्या साडीला ब्लाऊज थोडासा एक मीटरपेक्षा थोडा जास्त कपडा एक्स्ट्रा होता. मग इथे काय केलं की जी जिची साडी आहे तिला आणि तिच्या मम्मीला दोघींना दोन ब्लाऊज इथे शिवून घेतलेली आहेत. तर मला ह्या ब्लाऊजमधला एक एक कपडासुद्धा मला खूप इम्पॉर्टंट होता, तो मी इथे ठेवत होते. त्यानंतर बघा मी पूर्ण गळा कट करून घेतल्यानंतर मी जिथे राऊंड आहे तिथे मी अशा प्रकारे कट मारून घेत आहे. तर इथे मी एका ब्लाऊज पीसमध्ये दोन ब्लाऊज बसवलेले आहेत. तर मी त्या दुसऱ्या ब्लाऊजचं सुद्धा इथे मी म्हणजे त्याचा फोटो घ्यायला विसरली, नाही तर तुम्हाला इथे स्क्रीनवर मी दाखवला असता. त्यानंतर बघा मी तो पलटी करून घेतला आणि त्याच्यानंतर मी अशा प्रकारे त्याला वरून सिलाई मारत आहे. जी फिनिशिंगची सिलाई असते ती अशा प्रकारे मी इथे त्याला मारून घेत आहे. तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे व्यवस्थित हळूवारपणे बघा मी ज्या प्रकारे करते त्या प्रकारे तुम्ही पण सिलाई मारून घ्या. जे नवीन शिकत असतील त्यांच्यासाठी हे खास टीप आहेत. तर अशाच प्रकारे ॲज it is मी सिलाई मारून घेत आहे. आता तुम्हाला मी सांगते की ह्या ब्लाऊजची मी सिलाई किती घेतलेली आहे. तर ह्या ब्लाऊजची सिलाई मी साडेतीनशे रुपये घेतलेली आहे. तर तुमच्या इकडे जर तुम्ही अशा प्रकारे डिझाईन शिवत असतील तर त्याची सिलाई किती घेतात ते मला नक्की सांगा. आणि सिलाई पण कशा प्रकारे ठरते एरियानुसार ठरत असते की कुठल्या एरियामध्ये किती रेट चालू आहे त्यानुसार सिलाई असू शकते. तर तुम्ही ह्याची सिलाई तीनशे रुपयेसुद्धा घेऊ शकतात. तर बघा इथे पूर्ण माझी सिलाई मारून झालेली आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला कमरेच्या साईडला काय करायचं आहे की बघा अशा प्रकारे मी मार्क करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा आपल्याला अशा प्रकारे पलटी करून जिथे आपण मार्क केलेलं होतं तिथे असं ठेवून बरोबर त्यानंतर बघा अर्धा इंच एवढी तिथे टीप मारून घ्यायची आहे. आपण तुमच्यावर आहे, तुम्ही किती मार्जिन घेता त्याच्यावर आहे. मी इथे अर्धा इंचच मार्जिन घेतलेली, त्यासाठी मी इथे अर्धा इंचावर सिलाई मारून घेत आहे. बघा अशा प्रकारे. त्यानंतर बघा मी अशा प्रकारे तो लगेच पलटी मारून घेतलेला आहे. तर बघा अशा प्रकारे मी पलटी मारून घेत आहे. बघा आणि त्याच्यावर लगेच आपल्याला जी फिनिशिंग टीप असते ती लगेच हळूवारपणे मारून घ्यायची आहे. तर बघा मी इथे टीप मारून घेत आहे.
आता इथे बघा कॅनव्हास न लावतासुद्धा बघा केवढं केवढी भारी फिनिशिंग आलेली आहे. तुम्ही असंचसुद्धा ठेवू शकतात, नाहीतर इथे लेससुद्धा लावू शकतात. तर इथे बघा ह्या त्या लेडीजची लेडीजच्या मुलीचा ब्लाऊज आहे आणि त्यांना लेस लावून पाहिजे होता म्हणून मी इथे लेस लावून देत आहे. जर मला तो दुसरासुद्धा ब्लाऊजचा फोटो मिळाला तर मी तुम्हाला इथे स्क्रीनवर लावून देईल. आणि खूप लहान साईजचा ब्लाऊज आहे दोन्ही पण, त्याच्यासाठी इथे दोन्हीही बसून गेले ब्लाऊज. तर बघा इथे बघा मी अशा प्रकारे इथे लेस फोल्ड करून ती इथे लावत आहे. बघा जसा म्हणजे आपला गळा आहे तशा प्रकारे ती लेस फिरवून आपल्याला टीप मारून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित त्याला फिनिशिंग येतो. बघा इथे सुद्धा मी अशा प्रकारे फोल्ड केली लेस आणि त्यानंतर सुईमध्ये ठेवली आणि त्याच्यानंतर मी अशा प्रकारे त्याला टीप मारून घेत आहे. बघा पूर्ण गळ्याला मी इथे लेस लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा त्याला आपण डबल एक टीप मारून घ्यायची, म्हणजे आपली जी लेस लावलेली आहे ती परफेक्ट बसेल. तर इथे बघा मी लेस लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा जो एक्स्ट्रा थोडा कपडा होता त्याच्या त्याचा आपल्याला लटकन बनवायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला दोन पीस पाहिजेत. मग मी बघा काय केलं की पहिला मी दोन्ही एका साईजचे जे लटकनसाठी आपल्याला कपडा पाहिजे होता तो मी इथे अशा प्रकारे कट करून घेतला आणि नंतर मी त्याला लटकन बनवत आहे. कारण की मी का दोन्ही सेम हे केले, मग त्याच्यानंतर कसं की कमी जास्त कपडा होतो आणि लटकनमध्ये मग फरक पडतो की बघा मग लटकन एक मोठा होतो एक छोटा होतो, मग असा प्रॉब्लेम कशामुळे होतो, ह्याच्यासाठी होतो. मग पहिला काय करायचं, दोन्ही कपडे सेम कट करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर लटकन अशा प्रकारे बनवायचं. तर बघा इथे आपला सुंदर असा लटकन तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी दुसराही लटकन तयार करत आहे. तर इथे बघा आपलं दोन्ही लटकन तयार झालेले आहेत. त्याच्यानंतर काय करायचं की बाजूला बघा अशा प्रकारे मोठी टीप मारून त्याला सिलाई करून घ्यायची आहे.
तर बघा मी अशा प्रकारे इथे पूर्ण साईडला सिलाई मारून घेत आहे. आणि त्याच्यानंतर काय करणार की जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो बघा मी इथे कट करून घेतलेला आहे. तर तुम्हाला हा ब्लाऊज पॅटर्न कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल किंवा ब्लाऊज डिझाईन आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यानंतर बघा इथे आपण बॅक टक्स मारलेला नव्हता, तो लगेच इकडे अशा प्रकारे मी साडेचार इंचावर मार्क केला आणि साडेचार इंच ही मी त्याची उंची घेतली. अशा प्रकारे इथे डबल टिप मी मारून घेतलेली आहे. तर अशाच प्रकारे बॅक टक्सला क बॅक साईडला कधीही टक्स मारायला विसरू नका. जे नवीन शिकत आहे आहेत त्यांच्यासाठी मी सांगत आहे. तर बघा मी दोन्ही साईडला अशा प्रकारे टिप मारून घेतलेली आहे आणि आपला जो बॅकनेक आहे तो तयार झालेला आहे. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत येणार आहे, तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. बाय.